नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही बघत असाल, यावरील स्तोत्र मंत्र उपासना तुम्ही फॉलो करत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे, ज्यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथ उपासना घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरचे ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनलचे इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊयात. दगडाचा देव देव नव्हे, मातीचा देव देव नव्हे, वृक्षदेव देव नव्हे, सेतुबंध रामेश्वर आणि इतर क्षेत्रांचा देव देव नव्हे, देव तुमच्या अंतर्यामी हे कुडल संगम देवा. हे वचन आहे श्री महागुरु बसवेश्वर यांचं. हो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बसवेश्वर जयंती आहे. तर दरवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेला बसवेश्वर जयंती येते, ती ह्या वर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर कोण होते बसवेश्वर हे आपण जाणून घेऊयात, त्यांच्या कार्याविषयी जाणून घेऊयात, त्यांचे महत्त्व जाणून घेऊयात आणि आत्ताच्या जीवनात देखील त्यांची विचारधारा, त्यांची वचनं, त्यांचे मूल्य कसे आपल्याला उपयुक्त आहेत रोजच्या जीवनामध्ये व व्यवहारामध्ये एकविसाव्या शतकात देखील, तर ते आपण आजच्या टॉपिकमध्ये जाणून घेणार आहोत. तर संत बसवेश्वर किंवा महागुरु बसवेश्वर हे एक महात्मा होऊन गेले साधारण अकराव्या शतकामध्ये, म्हणजे आत्ता एकविसावं शतक झा चालू आहे, तर हजारो वर्षांपूर्वी एक महात्मा होऊन गेले, ते म्हणजे महात्मा बसवेश्वर, जे एक धर्मगुरू होते, धर्मप्रचार प्रसारक होते, ज्यांनी लिंगायत धर्माची स्थापना अकराव्या शतकामध्ये केली, साधारण अकरा ते बाराव्या शतकामध्ये. त्यांच्या जन्माविषयी थोडीशी स संदिग्धता आहे की काहींकडे वेगळी जन्मतारीख आहे, पण हिंदू कॅलेंडर जे आहे त्यामध्ये तरी वैशाख शुद्ध तृतीयेलाच त्यांचा जन्म झालेला आहे असा उल्लेख आहे आणि तीच प्रमाण मानून तीस एप्रिलला ह्या वर्षी आलेली आहे अक्षय तृतीयेच्या दिवशीच त्यांची जन्मतिथी, तर तीच आपण सेलिब्रेट करणार आहोत पूर्ण भारतामध्ये. तसं सर हे जे बसवेश्वर जे होते ते मूळचे कर्नाटकमध्ये होते आणि त्यांनी जो धर्माचा प्रचार प्रसार केला तो कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये केला, पण हळूहळू तो खूप वाढत गेला, पूर्ण भारतामध्येच त्यांच्या लिंगायत धर्माचे अनुयायी तयार झाले आत्ताच्या मागच्या थाउजंड्स इयर्समध्ये. तर चला बघूयात त्यांच्या जन्माविषयी आणि कार्याविषयी.
महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकात वीरशैव लिंगायत संप्रदायाचे प्रचारक धर्मगुरू होऊन गेले आणि त्यांचा जन्म जो आहे तो कर्नाटकमधल्या विजापूर येथील इंगळेश्वर बागेवाडीमध्ये साधारण अकराशे एकतीस साली अक्षय तृतीयाला झाला, म्हणजे वैशाख शुद्ध तृतीया जी उद्या आहे तीस तारखेला ह्या वर्षी. त्यांच्या कुटुंबामध्ये साधारण त्यांचे आई वडील होते, भाऊ होते, त्यांना बहीण होती. त्यांच्या वडिलांचं नाव मादिराज होतं आणि आईचं नाव मादलांबिका होतं. आणि त्यांना मोठा भाऊ जो होता तो देवराज आणि बहीण जी होती अक्का नागम्मा होती. आणि त्यांना शिक्षणाविषयी खूप कुतूहल होती, खूप आवड होती. आणि वयाच्या आठव्या वर्षीच त्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी कृष्णा मलप्रभा नद्यांचा जो संगम आहे तिथे कुडल संगम म्हणून एक गाव आहे, त्या संगमावर तिथे गेले आणि तिथे वीरशैव नावाचं एक प्राचीन अध्ययन केंद्र होतं अकराव्या शतकामध्ये, तिथं त्यांनी त्यांचं शिक्षण आठव्या वर्षी सुरू केलं. तेथे महात्मा बसवेश्वर काही वर्ष राहिले. कुडल संगम येथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्वज्ञान ह्याचा अभ्यास केला आणि पुढं त्यांच्या कुटुंबाने त्यांचं लग्न केलं त्यांच्या मामाच्या मुलीशी आणि पुढं ते सोलापूरमध्ये मंगळवेढा इथे आले आणि तिथेच ते एकतीस वर्ष तरी साधारण राहिले मंगळवेढ्यामध्ये, सोलापूरमध्ये. मग त्यांचं कार्य कसं होतं तर बघूयात. त्यांनी जे शिक्षण घेतलं होतं कुडल संगम येथे ते धर्माचं होतं आणि थोडंसं मॉडर्न शिक्षण पण त्यांनी घेतलेलं होतं त्या काळातलं, अकराव्या शतकातलं, की त्यामध्ये अशी विचारधारा त्यांच्या मनामध्ये रुजली गेली की धर्म हा भेद करतोय, जातीभेद करतोय, मानवता भेद करतोय आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये शूद्र, हीन, उच्च ह्या भावना निर्माण झाल्यात. म्हणून त्यांना ते मान्य नव्हतं. ते शिकलेले असल्या कारणाने त्यांनी असं ठरवलं की आपण शूद्रांना जवळ करायचं, मातंगांना जवळ करायचं आणि त्यातून एक नवीन धर्म आपण जोपासायचा. आणि त्यातूनच त्यांनी एक चळवळ उभी केली ह्या विचारधारेतून. ती चळवळ होती शरण चळवळ. आणि कर्नाटकमध्ये काही मातंग लोक होते, अग्रज आणि अंत्यज, ज्यांना खूप शूद्र आणि हीन वर्तणूक दिली जायची उच्च समाजाकडून, तर ते ते सगळे लोक शरण गेले बसवेश्वरांना, बसवांना. आणि ते शरण गेल्यामुळे त्यांची जी जात होती अग्रज आणि अंत्यज ती लोप पावली आणि एक नवीन धर्मामध्ये ते रूपांतरित झाले. तो धर्म म्हणजे लिंगायत धर्म. आधी लिंगायत हा शब्द नव्हता, तर शरण चळवळ म्हणलं जायचं आणि जे ह्या शरण चळवळीत सामील व्हायचं, जर पुरुष असेल तर त्याला शरण म्हणलं जायचं आणि जर स्त्री असेल तर तिला शरणी असं नाव दिलेलं होतं बसवेश्वरांनी. आणि त्यांना स्त्री पुरुष समानता वागणूक, त्याच्यानंतर जातीभेद करायचा नाही, स्त्री समान एक आहेत, आदर करायचा स्त्रियांना, पण शिक्षण द्यायचं स्त्रियांना, धर्म पाळायचा नाही, लिंगायत धर्म पाळायचा. किंवा लिंगायत धर्म त्यांनी कसा निर्माण केला तर शिवलिंग जे होतं ते गळ्यामध्ये धारण करायचं आणि मग आपला जो देह आहे तोच देहालय मानायचं, देवळात जायचं नाही, देव देवालय न मानता देहालय मानायचं, कारण आपला आत्मा हाच देव आहे, मानवता हा धर्म आहे आणि माणसाने माणसासारखं वाच वागायचं, कष्ट करायचे, कुणाची म मोलमजुरी करायची नाही.
कारण शूद्र आणि हीन लोकांना मोलमजुरीसाठी वागणूक दिली जायची त्या काळामध्ये उच्च धर्माकडून हे ते. तर त्यांनी समानता शिकवली, समता शिकवली, एकता शिकवली आणि त्यातूनच त्यांनी ह्या शरण चळवळीतूनच स्त्री पुरुष अनेक जे होते शूद्र आणि हीन जातीचे त्यांना शरण गेले. त्यांना शरण शरणी नाव देऊन शिवलिंग गळ्यात धारण करून त्यांनी लिंगायत धर्म आपला इथून पुढे असेल आणि त्याचा प्रचार प्रसार आपण सगळ्यांनी मिळून करायचा आहे असं वीरशैव वीरशैव लिंगायत धर्म असा स्थापन केला बसवेश्वरांनी आणि तो स्वतः पण त्यांनी ॲक्सेप्ट केला आणि इतरांना पण त्यांनी जे जे ह्या शरण चळवळीत येतील त्यांना ॲक्सेप्ट करायला लावला. त्यामुळे ह्या ज्या शूद्र जाती होत्या त्या नष्ट झाल्या कर्नाटकमधल्या आणि हळूहळू महाराष्ट्रामध्ये पण ह्याचं वारं पसरलं आणि महाराष्ट्रातले पण मातंग, महार, शूद्र, चांभार, कुंभार, लोहार हे जे शूद्र मानले जायचे ते सगळे शरण गेले बसवेश्वरांना आणि त्यांनी लिंगायत धर्म मान्य केला. त्यामुळे महाराष्ट्रात पण लिंगायत हे एक वेगळा धर्म मानला जातो आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रात त्यांच्या अनुयायांची संख्या जास्त आहे, पण पूर्ण भारतामध्येच आता पसरलेली आहे. त्यांनी हा जो धर्म स्थापन केला लिंगायत धर्म, त्यातून त्यांनी कष्टाचं आणि शिक्षणाचं महत्त्व लोकांना जाणून दिलं आणि त्यांनी एक अनुभव मंडप स्थापन केला की त्याच्यामध्ये देव मानायचा नाही, ज्योतिष मानायचं नाही, पत्रिका बघायची नाही, यज्ञ याग साधना करायच्या नाही, तर काय करायचं तर कष्ट करायचे, म्हणजे काम करायचं आणि काम जे दिवसभर करू, फॉर एक्झाम्पल शेती करू, दुकान चालवू किंवा शिक्षण घेऊन तुम्ही डॉक्टरकीचं काम करा किंवा शिक्षकाचं काम करा किंवा एखादा अकाउंटंट असेल किंवा त्या काळात अकाउंटंट ही पदवी नव्हती, पण जर एखादं कोण असं हिशोबाचं काम करत असेल, लेखनिकचं, तर दिवसभर ते काम करायचं आणि संध्याकाळी त्यांनी काही अनुभव मंडप स्थापन केले होते त्या गावामध्ये, सोलापूरमध्ये, तर तिथे यायचे हे सगळे लोक आणि दिवसभर त्यांच्या जीवनात काय काय अनुभव आले ते चर्चासत्र करून, चर्चा विनोभव करून, स्व स्वतःचे अनुभव एकमेकांना सांगून ते चर्चा करून त्यातून त्यांनी काही वचनं निर्माण केले दिवसभराच्या बऱ्या वाईट अनुभवांमधून. आणि ती वचनं अशी आहेत की समता, स्वातंत्र्य, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता, ही वचनं जी आत्ता मूल्य म्हणून पाळली जातात आणि इतकी ती नावरूपाला आली ही वचनं त्यांच्या अनुभव मंड मंडपातली बसवेश्वरांनी स्थापन केलेलं आहे की आत्ताचं जे संविधान आहे एकविसाव्या शतकातले, भारत स्वतंत्र झाल्यानंतरचं जे संविधान आहे त्या संविधाने बसवेश्वरांचे जे धर्मगुरूची ही वचनं आहेत ती मूल्य म्हणून जोपासली आणि ती आपल्याला आत्ता संविधान संविधानामध्ये पाळली जातात. आपल्याला स्टडीसाठी हिस्ट्रीमध्ये दिलेली आहेत संविधानामध्ये की समता, स्वातंत्र्य, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता ह्यावर कायदे आले आणि ती मूल्य म्हणून आपण आत्ता हजारो वर्षांनंतर देखील आपण पाळतो आहोत कायद्याच्या रूपामध्ये. तर एवढं मोठं कार्य ह्या धर्मगुरूंनी बसवेश्वरांनी केलेलं आहे आपल्यासाठी. त्यांनी समाजामध्ये एकता आणली, हीनतेला तुच्छतेला त्यांनी हे एक तडीपार केलं, समानतेचा न्याय दिला, नीतिनियम दिले आणि श्रम हाच ईश्वर आहे, कष्टाला पर्याय नाही, शिक्षणाला पर्याय नाही आणि एकमेकांमध्ये देव बघा, माणसाला धर्म माना, माणुसकीचा धर्म माना आणि जे असे खूप रंजले गांजलेले आजारी लोक आहेत, सोडून दिलेले लोक आहेत, त्यांची सेवा करा. असे खूप चांगले चांगले विचार आणि वचनं आपल्याला दिली जे आजच्या काळामध्ये एकदम मॉडर्न आहेत. आणि त्यांनी लिंगायत धर्म थोडासा आधुनिकतेच्या दृष्टीने डेव्हलप केला, त्याचा प्रचार प्रसार केला, जो मॉडर्न गोष्टी ॲक्सेप्ट करतो, एज्युकेशनला आणि समानतेला ते खूप मानतात, स्त्रियांना पण शिक्षण दिलं पाहिजे असं मानतात. आणि त्यांचं एक वचन आहे बसवेश्वरांचं, माझ्यापेक्षा लहान कोणी नाही, शिवबे भक्तापेक्षा महान कोणी नाही, याला माझे मन साक्षी, तुमचे चरण साक्षी, कुडल संगम देवा. कुडल संगम देव म्हणजे त्यांनी जिथे शिक्षण घेतलं होतं त्यांच्या जीवनात, त्या ते जे होतं शिक्षणालय त्याला ते खूप मानायचे. ते कुडल संगम म्हणून होतं आणि तिथं तो देव पण आहे कुडल संगम देव नावाचा. तर असं त्यांनी अनेक विचारधारा आपल्याला दिली. त्यांचं साहित्य आहे लिंगायत धर्माचं, संत साहित्य आहे, त्यांची वचनं आहेत. आणि चांगलं आचरण ठेवा, शुद्ध आचरण ठेवा, चोरी करू नका, खोटं बोलू नका, हत्या करू नका, अंधश्रद्धा बाळगू नका, कर्मकांड करू नका, बुवाबाजी करू नका, कुणाला फसवू नका, कल्पनेमध्ये जगू नका, जातीभेद करू नका, स्त्रीदास्य मानू नका, असे अनेक विषयांवर त्यांनी कीर्तनं केली आणि त्यातून लोकांना त्यांनी धर्मप्रसार केला आणि लोकांचं त्यांनी उपदेश करून मन चांगल्या गोष्टींकडे वळवण्याचा आणि चांगली वचनं जी आधी मी सांगितली, स्वातंत्र्य, समता, न्यायप्रियता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता हे दिलं. आणि ते आत्ताच्या काळात आपल्याला किती युजफुल आहे हे आपल्याला रोजच्या जीवनात माहिती आहे की आपण मुलगी असल्यामुळं आपल्याला किती हे गरजेचं आहे स्त्री पुरुष समानता, स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठलाही निर्णय घेण्यासाठी जीवनात. तर असेच हे संत बसवेश्वर, धर्मगुरू बसवेश्वर हे अकराव्या शतकात होऊन गेले, ज्यांची विचारधारा आपण आजही पाळतो. तर आपल्या InfoGodSwamiAai चॅनलतर्फे त्यांना आपण वंदन करूयात, त्यांचा मान सन्मान ठेवूयात आणि त्यांची वचनं जीवनामध्ये आपण आचरण करूयात. आणि आपण तसंच आपलं आपण जरी हिंदू धर्मातून असेल किंवा वेगळ्या कुठल्या शीख किंवा ख्रिश्चन मुस्लिम धर्मातून असेल तरी लिंगायत धर्माचे चांगली वचनं आणि चांगली मूल्य जोपासायला आपण काहीच हरकत नाही असं मला वाटतं. आणि आजचा कंटेंट मी एंड करते. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील आणि ह्या धर्माविषयी अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कळवा कमेंटद्वारे, आणि सजेशन असतील तर त्या पण मला कमेंटद्वारे कळवा. आणि मला तुम्ही इतर काही माहिती हवी असेल चॅनलवरती अवेलेबल करून तर ते नक्की मला सांगा. आणि वेद जे आहेत आपल्या धर्मातले त्याच्यात पण त्यांनी मराठीतून अनुवाद करून लिंगायत धर्मामध्ये त्याचं इम्पॉर्टन्स दिलेले आहे. असं वेगवेगळ्या त्यांनी प्रचार प्रसार करून अंधश्रद्धा निर्मूलनाचं पण खूप एक चाल चांगलं कार्य बसवेश्वरांनी केलेलं आहे. तर त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना मानवंदना देऊयात, श्रद्धांजली वाहूयात आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwamiAai channel. Bye for now. धन्यवाद.